नमस्कार मित्रांनो, Lagnanantar होईल प्रेम ह्या मालिकेच्या दुसऱ्या भागामध्ये आता एक जबरदस्त असा भाग आहे की नंदिनी आता शेवटी सुमनला हाताला धरून पार्थच्या मदतीने मंदिरामध्ये येते आणि तेथे जे काही सुमनच्या ज्या मुलाबरोबर प्रेम असतं त्या मुलाचं लग्नही सुरू असतं. तेव्हा आता नंदिनी ही मागून सुमनच्या हाताला धरून घेऊन येते आणि म्हणते की थांबा. तेव्हा आता सर्वजण नंदिनीकडे बघायला सुरुवात करतात. तेव्हा नंदिनी ही पुढे येते आणि सर्वांना म्हणते की माफ करा, हे लग्न मला थांबवणं खूप भाग आहे. तेव्हा आता ज्या त्या मुलाचे आई वडील असतात म्हणजे कौशल्याचे, तर ते नंदिनीकडे बघायला सुरुवात करतात. तेव्हा आता नंदिनी म्हणते की जर हे लग्न झालं तर एका वेळी तीन असं आयुष्य उद्ध्वस्त होतील. एक म्हणजे नवरा मुलगा कुशल, नवरी मुलगी सरिता आणि कुशलचं ज्या मुलीवर प्रेम आहे ती म्हणजे सुमन, जी आता येथे माझ्यासोबत उभी आहे. तेव्हा आता सर्वांना एक खूप मोठा धक्का बसतो. सर्वजण नंदिनीकडे आणि सुमनकडे बघायला सुरुवात करतात. पार्थसुद्धा हा मागून आलेला असतो की तेथे कोणतीही यांना अडचण नकोय म्हणून आता ते संकटातून वाचवण्यासाठी तो नंदिनीच्या मागे येतो. तेव्हा तेथे जी काही काव्या नंदिनीची बहीण असते तर ती आपल्या मित्राला भेटायला तर आलीच असते, परंतु समोर मात्र आता नंदिनी ताई काय करते हे ती आता चोरून पाहत असते. तेव्हा आता नंदिनी सर्वांसमोर सांगत असते की कुशलचं सुमनवर 3 वर्षापासून प्रेम आहे. तेव्हा आता नंदिनी कुशलला म्हणते की कुशल दे ना उत्तर, आजच तुझ्या प्रेमाची परीक्षा आहे. तेव्हा आता सरिता विचारते की कुशल, अरे ह्या जे काही म्हणतात ते अगदी खरं आहे का? त्यावर कुशल म्हणतं की हो, त्या जे म्हणतात ते अगदी खरं आहे. तेव्हा आता सरिताला धक्का बसतो, तिच्या डोळ्यातून पाणी येतं. नंदिनी पुढे म्हणते की सरिता, ही गोष्ट कुशलच्या घरच्यांना माहिती होती, परंतु त्यांनी फक्त तुम्हाला सांगितलेली नव्हती. मग तुला अजून सुद्धा कुशलशी लग्न करायचं का? तेव्हा आता सरिता म्हणते की नाही, ज्या मुलाचं दुसऱ्या मुलीवर प्रेम आहे त्या मुलाबरोबर मी लग्न नाही करू शकत, मलाही लग्न नाही करायचं असं सरिता स्पष्ट शब्दात जेव्हा सांगते तेव्हा मात्र आता पार्थ आणि जो जीवासुद्धा तेथे ऐकत असतो ते सर्व आता पाहत असतात. तेव्हा मात्र आता जे सरितानी लग्न मोडलं म्हणून तेथील आता तो एक माणूस पुढे येतो आणि तुला आमच्या मुलीचं लग्न का मोडायचं, का तू मध्ये अशी मोडकाठी घालते म्हणून नंदिनीवर ओरडतो. तो माणूस म्हणतो की आमच्या शुभ कार्यात खोडा घालण्यासाठी तुला कोणी पाठवले? जे आमचं आहे ते आमचं बघून घेऊ, तू कशाला मध्ये मध्ये करतेस आणि जर आता जास्त आवाज केला तर माझ्या इतकं वाईट कोणी नसेल. तेव्हा आता लगेच पार्थ पुढे येतो तर जीवा म्हणतो की दादा तू येथे, तर काव्य ही चोरून पाहत असते. तेव्हा नंदिनी म्हणते की आवाज करायला नाही तर उलट तुमच्या मुलीचं आयुष्य मी इथे वाचवायला आले. तेव्हा आता जे सरिताचे वडील असतात तर नंदिनीवर धावून येतात. नंदिनी त्यांच्यासमोर हात जोडते आणि प्लीज कोणताही असा गैरसमज तुम्ही करून घेऊ नका. शेवटी लग्न हे एक पवित्र बंधन आहे. मुलगा मुलगी यांच्यामध्ये प्रेमाचं आणि विश्वासाचं नातं तयार व्हावं यासाठी ही लग्नगाठ बांधली जाते. आज मात्र तुम्ही त्यांचं लग्न जबरदस्तीने करून देतान परंतु त्यांच्यामध्ये कोणीही असं सुखी नाही होणार. आणि ही सुमन सुमनच्या हाताला धरून दाखवते की निराशामुळे ही आत्महत्या करायला निघाली होती. तेव्हा आता लगेच कुशल हा सुमनकडे पाहायला सुरुवात करतो. सुमन मात्र आपली बिचारी रडत असते. मग सुमनची जबाबदारी कोण घेणार? आणि कुशल, हे बघ, आत्ताच ही जबाबदारी तुझी आहे चांगलं पाऊल उचलण्याची आणि हे बघ, आम्ही तुझ्यासोबत आहोतच, पण तू प्लीज खरं खरं सांग की तुझं अजून सुद्धा सुमनवर प्रेम आहे ना? तेव्हा आता कुशलच्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं. तेव्हा आता कुशल म्हणतो की हो. तर सुमनला आनंद होतो. तेव्हा नंदिनी ही सरितासमोर हात जोडते आणि प्लीज सरिता, तू मला माफ करशील का असे म्हणते. हे बघ सरिता, तुझं लग्न मोडणं हा माझा कधी हेतू नव्हता, पण दोन प्रेम करणारे युवकांनी जरूर एकत्र यावं हा माझा हेतू होता, कारण ते एकमेकांना पूर्ण करतात आणि शेवटी खऱ्या प्रेमाचा मान आपणच राखायला हवा ना. जेव्हा असं बोलत असते तर काव्या आणि जीवा हे तर अगदी खुश होऊन ऐकत असतात आणि पार्थ तर हा नंदिनीच्या प्रेमातच पडतो. तेव्हा नंदिनी पुढे सरिताला म्हणते की हे बघ, जेव्हा आता तू ज्या मुलाशी लग्न करशील त्या लग्नामध्ये नक्की मी साक्ष देण्यासाठी येईल की यात तुझा कोणताही दोष नव्हता. तेव्हा मात्र आता नंदिनी सर्वांना हात जोडते की मी सर्वांच्या मनाचा मोठेपणा दाखवा की मी प्लीज सर्वांसमोर हात जोडून म्हणते की कुशल आणि सुमनच्या लग्नाला आशीर्वाद द्या. मला माहिती आहे की तुम्ही सर्वजण सरिता आणि कुशल यांचे हितचिंतक आहात, पण कुशल आणि सरिता या तिघांचं म्हणजे जे लग्न आहे ते होण्यातच आता मला जरा आनंद वाटतो, नक्की हेच योग्य वाटते. तेव्हा आता कुशलचे आईवडील असतात तर ते म्हणतात की ठीक आहे, आम्ही या लग्नासाठी तयार आहोत. तेव्हा मात्र आता सर्वांना आनंद होतो, परंतु जे काही सरिता आणि तिच्या आईवडील असतात तर रागाने तिथून निघून जातात. परंतु आता मात्र हे आईवडील लग्न झाल्यानंतर लग्नाची तयारी सुरू होते तर नंदिनी आणि सुमन एकमेकांना प्रेमाने मिठी मारतात. तेव्हा हे बघून पार्थसुद्धा खूप खुश होतो आणि जीवा आणि काव्यासुद्धा खूप खुश होतात. त्यावर नंदिनी ही सुमनला कॉंग्रॅच्युलेशन्स बोलून तिला आता तयार करायला घेते आणि आता तिच्या डोक्याला मंडोळी बांधते आणि त्यांचं लग्न आता सुरू होतं. नंदिनीला खूप आनंद होतो आणि त्यांच्या अंगावरती आता तांदूळ वगैरे टाकून लगेच जायला निघते. पार्थचं लक्ष हे आता नंदिनीकडेच असतं. नंदिनी गेली हे कळताच आता लगेच आता पार्थ तिच्या मागे यायला सुरुवात करतो. काव्या आणि जीवा तर लगेच आता थोडंसं लपतात. तेव्हा आता पार्थ नंदिनीजवळ येतो आणि एक्सक्यूज मी. तेव्हा आता नंदिनी थांबते आणि अहो तुम्हीच का? तर पार्थ म्हणतो की खरंच मानलं तुम्हाला शॅल्यूड, खरंच काय कमाल असं बोलल्यास तुम्ही आणि करून दाखवलं. तेव्हा आता नंदिनी म्हणते की अहो तसं काही नाही, खरी ताकद तर त्यांच्या प्रेमाची होती, मी तर काय फक्त निमित्त होते आणि चला येते मी असे बोलून नंदिनी पुन्हा जायला निघते आणि परत म्हणते की सॉरी बरं का, अहो तुमचं thank you म्हणायचं राहिलं, तुम्ही आम्हाला खूप मदत केली म्हणून आम्ही वेळेवर येथे येऊन पोहोचलो. पहिल्या आणि शेवटच्या क्षणापासून शेवटपर्यंत thank you बरं का. तर आता पार्थ म्हणतो की thank you म्हणायची काही गरज नाही. खरं तर नकळत एका चांगल्या कामाचा मिळणारा आनंद काही वेगळाच असतो. त्या आत्महत्या करणाऱ्या निघालेल्या मुलीचं तासाभराचं आयुष्य आणि या क्षणी जे काही तिचं आयुष्य आहे म्हणजे आत्ताचं, तर त्यात आणि यात जमीन आसमानचा फरक आहे. हे करणं इतकं सोपं नव्हतं, परंतु ते तर तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने करून दाखवलं. त्यावर आता नंदिनी म्हणते की नाही हो, असं काही नाही, त्या दोघांच्या प्रेमावर माझा अगदी अतूट विश्वास होता, त्यामुळे माझं असं म्हणणं आहे एकमेकावर प्रेम करणाऱ्या कुठल्याही दोन व्यक्तींनी एकत्र यायलाच पाहिजे, कारण ते एकमेकांना पूर्ण करतात. आणि सुमनचं ह्या बाबतीत सर्व काही यशस्वी झालं ते माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि शेवटी तिचा जन्माच्या जोडीदाराबद्दल तिच्या हातात हात भेटला, ते पण आयुष्यभरासाठी. आणखीन काय हवं आहे दुसरं? अगदी ताटातूट होताने दोन जीव एकत्र आले, मग त्यात आणखीन काय पाहिजे? तेव्हा पार्थ म्हणतो की हो अच्छा गाडी, आणि दोघेही आता गाडीजवळ येतात. तर काव्य ही डोकं डोकून पाहतच असते नंदिनीचं नेमकं काय सुरू आहे. आणि तेवढ्यात तेथे जीवा येतो. जीवा म्हणतो की कोण आहे, तर काव्या खूप घाबरते आणि परत ती आपल्या जीवाला मारायला सुरुवात करते. तेव्हा काव्या लगेच म्हणते की काय रे कुठे होतास? जीवा म्हणतो की अगं तिकडे होतो आणि एक मुलगी होती, काय सॉलिड होती माहिती आहे का तुला? अगं तशी सॉलिड नाही म्हणून काव्या रागात पाहत असते. तर जीवा सांगत असतो की अगं तिने एक चुकीचं लग्न होत होतं, तर ते योग्य जोडीदाराबरोबर ते लग्न पुन्हा बरोबर लावून दिलं. म्हणजे काय झालं की तिने एक वादळ आणलं आणि तेच तिने योग्य दिशेला वळवलं. आणि असं काहीतरी करायला डेअरिंग लागते बरं का. खरंच कमाल मुलगी होती ती, कमाल मुलगी. तेव्हा मात्र काव्य हसत असते आणि हसता हसता म्हणते नंदिनी होती. तेव्हा लगेच जीवा म्हणतो की काय तू तिला ओळखतेस? तेव्हा लगेच काव्य म्हणते की हो, कारण ती माझी सख्खी मोठी बहीण आहे नंदिनी ताई. तेव्हा जीवा म्हणतो की काय ही नंदिनी होती? तेव्हा काव्य म्हणते की हो. तर लगेच जीवा म्हणतो की एक मिनिट, म्हणजे नंदिनी ही माझ्या पार्थ दादाला ओळखते? तेव्हा काव्य म्हणते की म्हणजे काय? तर जीवा म्हणतो की अगं तो तर तिच्या सोबत होता, तिच्या मागे मागे. काव्य म्हणते की काय तुझा पार्थ दादा? तर जीवा म्हणतो की हो, त्याला लपूनच मग मी असं मागून आलो. तर लगेच जीवा म्हणतो की पण कमालच आहे बरं का ती मुलगी, म्हणजे तिने जे काही केलं ना आज ती अगदी फेमस होणार. सगळे तिचे हिरोज शूट करत होते आणि सर्वत्र ते व्हायरल सुद्धा होणार. तेव्हा काव्य ही गालातल्या गालात हसते आणि म्हणते की तशीच आहे नंदिनी ताई, एरवी जर तू तिच्याशी बोलशील ना तर अगदी नाजूक फुलासारखी, पण जर का असं काही झालं असेल तर डायरेक्ट वादळ. त्यानंतर आता जीवा तर खुश होतोच, परंतु इकडे मात्र आता नंदिनी जायला निघते आणि परत एकदा ती पार्थला thank you so much बोलते. पार्थ म्हणतो की तुम्हाला कुठे सोडायचे का? तर नंदिनी म्हणते की नाही हो, जाते मी. असे बोलून नंदिनी जायला निघते आणि पार्थ तिच्याकडे एकटक बघतच असतो. तेव्हा आता नंदिनी ही रिक्षामध्ये बसते आणि निघून जाते, परंतु तरीसुद्धा पार्थचं लक्ष तिच्याकडेच असतं. नंदिनी रिक्षामधून जात असते आणि पार्थच्या लक्षात येतं की मी तर नाव विचारायचं विसरूनच गेलो. तेव्हा परत तो हॅलो एक्सक्यूज मी असा आवाज देऊ लागतो, परंतु आता मात्र नंदिनी निघून जाते. तेव्हा पार्थ हा विचारत पडतो की नाव तर मी विचारायचं विसरूनच गेलो, काय नाव असेल बरं? तेव्हा मात्र आता तिथून पार्थसुद्धा जायला निघणार, परंतु त्याचं लक्ष आपल्या जीवाच्या गाडीकडे जाते आणि जीवाची बाईक इथे काय करतेस, तो इथे काय करत असेल म्हणून आता पार्थ विचारत पडतो. तर जीवा आपल्या काव्या मैत्रिणीशी बोलत असतो, गप्पा करत असतो. काव्या म्हणत असते की विचारातच पडते. तर जीवा म्हणतो की अगं आता आपल्याला काही असं टेन्शन नाही, तुझ्या घरून मात्र आपल्या लग्नाला नक्की परवानगी येईल. अगं तुझी नंदिनी ताई आहे ना, ती नक्की आपल्याला हेल्प करेन आणि आपल्यासाठी ते अगदी सोपं होईल. तेव्हा लगेच काव्या म्हणते की आली का तुझी घुमून फिरून गाडी पुन्हा देते. तर जीवा म्हणतो की अगं मगाशी तर तीच म्हणाली की दोन प्रेम करणाऱ्या जीवांनी एकत्र यायलाच हवं. तेव्हा काव्या म्हणते की अरे जीवा, ती नेहमीच म्हणत असते, पण त्यासाठी तू मात्र या भ्रमात राहू नकोस. मी आपल्या लग्नासाठी लगेच तयार होईल, कारण तुला आता माझ्या घरी यावे लागेल, माझ्या आईबाबांशी बोलावं लागेल आणि त्यांना लग्नासाठी तयार करावं लागेल आणि जेव्हा माझे आईबाबा हो म्हणतील तेव्हा मी लग्नासाठी उभी राहणार आहे. तेव्हा आता जीवा म्हणतो की चल ना, वाट कशाला बघते, चल मी लगेच येतो. तेव्हा काव्या म्हणते की थांब जीवा. काव्या म्हणते की आपलं ठरलेलं आहे ना, जोपर्यंत मी एक्झाम माझी पास होत नाही तोपर्यंत आणि तू तुझं जे काही तुझी पायावर उभा राहू शकत नाही तोपर्यंत आपण लग्नाचा विचार नाही करायचा, ठरलं ना आपलं? तेव्हा जीवा म्हणतो की हो नक्की ठरलं. तेव्हा जीवा म्हणतो की अगं मला सगळं आठवतं, तुला वाटतं का मी असं लगेच करेन म्हणून मी मस्करी करत होतोस ग. तेव्हा काव्याचे लक्ष देते. काव्या लगेच म्हणते की एक मिनिट, तू तर गजरा आणण्यासाठी गेला होता, मग कुठे गजरा? तेव्हा जीवा म्हणतो की अगं एक मिनिट, जेव्हा मी गजरा आणण्यासाठी गेलो होतो तेव्हा मी असं तो सांगायला लागतो, परंतु काव्या म्हणते की बास बास कर तुझी कारणं. जीवा म्हणतो की अगं कारणं नाही. काव्या म्हणते की हे बघ मला क्लासला जाण्यासाठी उशीर होतो, एकतर भूकसुद्धा खूप लागली, तू सोडणार आहेस का मला? जीवा म्हणतो की अगं एक मिनिट ऐकून तर घे. तर काव्या निघून जाते. तर जीवा म्हणतो की बोलूनच देत नाही, हे बघ गजरा मी आणला होता. त्यानंतर मात्र आता इकडे पार्थ आणि जीवाच्या घरी रमाने मस्त असे गुलाबजाम केलेले असतात, म्हणून एक छोटीशी त्यांच्या घरातील जी मुलगी असते तर ती आवाज देते, पार्थ दादा, जीवा दादा सर्वांनी जेवायला लवकर या, गुलाबजाम केलेले आहेत, नाहीतर तुम्हाला येईपर्यंत मी सगळे संपून टाकील. तेव्हा आता लगेच सर्वजण जेवायला येऊन बसतात. तर पार्थ लगेच जीवाच्या गळ्यामध्ये हात घालतो आणि त्याला अगदी म्हणजे लहान आवाजात विचारतो की काय रे, दिवसभराची सर्व काम झाली का? तेव्हा मात्र आता लगेच सर्वांना गुलाबजाम खूप आवडतात आणि लगेच आता रमा ही सगळ्यांना वाढतच असते, परंतु आता बाबांचं लक्ष जीवाकडे जातं आणि ते लगेच जीवाला विचारतात की काय रे जीवा, तू असं हातचं राखून का खातोस? तेव्हा लगेच जीवाचा छोटा भाऊ असतो, तो म्हणतो की डाएट बाबा डाएट. तेव्हा आता जीवा म्हणतो की हसताय काय, अहो मी खरंच सांगतो की सिरियसली. तेव्हा बाबा म्हणतात की बस कर आता, तू तर क्लायंट व्हिजिटसाठी जाणार होता, काय झालं मग, त्याचा काय रिझल्ट? तेव्हा लगेच पार्थ म्हणतो की बाबा तो माझ्यासोबत साईटवर आला होता, त्याची क्लायंट व्हिजिट तर उद्या आहे. तेव्हा आता ही रम्य असते तर ती फक्त पार्थला गुलाबजाम म्हणजे वाढत असते, कारण तिचं त्याच्यावर प्रेम असतं आणि आता पार्थला आवडतात म्हणून ती आणखीन दोन वाढते. तर लगेच जीवा म्हणतो की काय प्रेम तर फक्त एकट्यावरच त्याच्यावर आहे, मी आणि युगसुद्धा आहोत ना तुझे मामे भाऊ, आमच्यावर नाही तुझं प्रेम. तेव्हा आता रम्या थोडीशी गडबडते.
तेव्हा लगेच जीवा म्हणतो की काय वसुआत्या, हो की नाही, बरोबर ना? तेव्हा वसुआत्या म्हणते की रम्या अगं त्यालासुद्धा वाढ आणखीन एक दोन. तेव्हा रम्या लगेच म्हणते की एक काम कर, तू सगळेच खा आणि सर्व जे काही गुलाबजामचं भांडं असतं तर ते जीवासमोर ठेवते. तेव्हा लगेच जे काही आत्याची मामा असतात ते उठतात. तेव्हा आता सर्वजण हसतात आणि सर्वजण आता रात्र झाल्यानंतर झोपायला जातात. म्हणून आता जीवा आपल्या रूममध्ये गेल्यानंतर लगेच काव्याला फोन करतो. काव्या धावतच येते आणि फोन घेऊन दरवाजा लावते. अरे जीवा, मी तुला किती वेळी सांगितलं की मला घरामध्ये असताना फोन करत जाऊ नकोस. जीवा म्हणतो की अगं मला बोलायचं होतं. तर काव्या म्हणते की नशीब समज, अरे मी तुझ्या फोनमध्ये नाव हे जीविका म्हणून सेव्ह केलेलं आहे. तेव्हा आता लगेच जीवा म्हणतो जे काही तू केलं ना जीविका फिविका ते मला अजिबात नाही आवडलं. तेव्हा आता काव्या म्हणते की अरे जीवा, मग तू सुद्धा तुझ्या फोनमध्ये माझं नाव कविराज म्हणून म्हणजे सेव्ह केलेलं आहे, ते मला सुद्धा नाही आवडलं. पण काय करणार, अरे आपण लपवण्यासाठी हे सर्व करतो ना. जीवा म्हणतो तुला काय कळतं गं, किती छान मी नाव ठेवलं प्रेमाने कविराज. तेव्हा काव्य म्हणते की हे बघ घरामध्ये सगळे आहेत, फोन ठेव बरं आता. तर लगेच मी घरात असताना फोन करत जाऊ नकोस. तर जीवा म्हणतो की नाही, मला आठवण जेव्हा येईल तेव्हा मी फोन करत राहणार. तेव्हा काव्य म्हणते की नाही, मी जोपर्यंत घरात आहे तोपर्यंत फोन करायचा नाही. जीवा म्हणतो की नाही, मी करणार. आणि काव्याने फोन कट केल्यानंतर आता जीवा म्हणतो की असे काही मला तर बोलायचं होतं हिच्याशी आणि हिने फोन कट केला, म्हणून जीवा आता वैतागतो. त्यानंतर मात्र पार्थ हा काहीतरी लिहित असतो आणि त्या म्हणजे त्याला आता नंदिनीचं जे काही बोलणं आहे सारखं त्याच्या चेहऱ्यासमोर येत असतं आणि नंदिनीची आठवण होत असते. आणि आता मी त्या मुलीचं नाव तर विचारायचं विसरलो, मग आता त्या मुलीचं नाव कसं शोधू, म्हणून आता पार्थला विचार येतो. त्यानंतर मात्र आता नंदिनी रूममध्ये असते आणि तिला सुमनचा कॉल येतो आणि ती तिला thank you म्हणत असते की नंदिनी ताई, तुझ्यामुळे आज मला नवीन आयुष्य मिळालं, माझं आणि कुशलचं लग्न झालं, म्हणून तिचे आभार मानत असते. तर नंदिनी म्हणते की नाही अगं माझे कशाला आभार मानतेस, तुमचे योग होते आणि त्यामुळे तुम्ही आता तुम्ही लग्नबंधनात अडकला. तेव्हा सुमन thank you thank you बोलत असते. तर नंदिनी म्हणते की घेतलं अगं तुझं thank you. तर सुमन म्हणते की अगं तुझ्या मित्राला सुद्धा thank you बोलायचं होतं मला. तेव्हा नंदिनी म्हणते की कोण गं मित्र? आणि तेव्हा नंदिनीच्या लक्षात येते. नंदिनी म्हणते की अच्छा अगं ते मित्र नाहीत, पण खरंच त्यांची खूप मदत झाली आपल्याला. आणि अगं तुला माहिती आहे का, जबरदस्तीने मी त्यांच्या गाडीमध्ये जाऊन बसले तू घातलेला घोळ कळल्यानंतर. तेव्हा सुमन विचारते की अगं पण त्यांचं नाव काय होतं? तेव्हा आता नंदिनीला कुठे नाव माहिती असतं. तर नंदिनी म्हणते की नाव, अगं थांब मी तुला नंतर कॉल करते आणि आता तू काळजी घे म्हणून बाय करून ती फोन ठेवते. तेव्हा नंदिनीला आता त्या मुलाची आठवण होते आणि त्याने दार तोडले, त्यांना गाडीतून नेऊन मंदिरात सोडले, त्यांच्यासोबत मंदिरात आले, हे सर्व आठवते. आणि एवढं होऊन सुद्धा मी त्याला नाव विचारलं नाही, काय नाव असेल बरं त्या मुलाचं, आणि इकडे आपला पार्थसुद्धा तोच विचार करतो की त्या मुलीचं नाव काय असेल. तो सुद्धा विचार करतो की काही केल्या तिचा मनातून विचार तर जात नाही. एक व्यक्ती म्हणून ती खरंच मला खूप आवडली. कसलाही अखंड तांडव नाही, फक्त ठाम असा आत्मविश्वास. इकडे नंदिनी सुद्धा विचार करते की दुसऱ्यांना मदत करणारे, चांगल्या कामासाठी लोकांना मदत करणारे, काय असेल मग त्याचं नाव? तर इकडे हो पार्थसुद्धा तोच विचार करतो की पण नाव नाही कळलं. ती खरंच नाव ऐकण्याची किती हुरहुर लागली. आणि इकडे नंदिनीसुद्धा तोच विचार करते की नाव नाही कळलं आणि परत भेट होईल का त्याची. तर इकडे म्हणजे पार्थसुद्धा म्हणतो की परत तिची भेट होईल का? नाही, ती भेटलीच पाहिजे परत. दोघेही तोच विचार करत असतात. त्यानंतर इकडे काव्य आणि आरवशी या दोघीमध्ये खूप भांडण जुपतं, कारण काव्याचं पुस्तक ती घेते आणि त्या इस्त्री केलेल्या रुमालवर ठेवते. म्हणजे आता त्या दोघीमध्ये चाललेलं भांडण ऐकून आता नंदिनी म्हणते की अगं कुणी असं करतं का, आरवशी कशाला भांडतेस, म्हणून दोघींना शांत करते. आणि असं करता करता मात्र आता ही आरो खाली बसते आणि तेथे आता काव्याचा मोबाईल असतो आणि तेवढ्यात आता या जीवाचा फोन येतो आणि तो जीविका या नावाने सेव्ह असतो. तर आरू म्हणते की जीविकाचा फोन म्हणून ती घेणार तोच लगेच काव्या धावत येते आणि काव्या म्हणते की नाही माझा फोन दे. तर नंदिनी म्हणते की काय गं काव्या, आजकाल तुझं आणि जीविकाचं काय इतकं चालू असतं गं? तेव्हा काव्या घाबरते. तर नंदिनी म्हणते की काय गं काय झालं, चेहरा काय इतका गोराबारा झाला तुझा, काय नेमकं काय चाललं, काही लपवत तर नाही ना तू? काव्या तर खूप घाबरते. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता हा पार्थ विचार करत असतो आणि आपल्या भावांशी बोलत असतो की नाव मात्र विचारायचं विसरून गेलो. तेव्हा आता जीवा म्हणून जातो की नंदिनी. तर लगेच पार्थ त्याला विचारतो की तुला कसं माहिती? तर आता जीवा हा लगेच दचकतो. त्यानंतर आता पार्थ गाडीतून जात असतो आणि समोर त्याला नंदिनी फोनवर बोलताना असताना दिसते. म्हणे आता दोघांची सुद्धा भेट होते. पार्थ तिच्याजवळ येतो तर तिला म्हणतो की मॅडम. तर लगेच नंदिनी म्हणते की तुम्ही. त्यानंतर मात्र आता इकडे ही जी काही रम्य असते तर ती आपल्या पार्थवर खूप प्रेम करत असते आणि ती आता त्याच्यावर इतकं प्रेम करते की त्याचं जे काही तिने इतकं लव्ह लेटर लिहिलेलं असतात आणि आपलं प्रेम ती व्यक्त करत असते. तेव्हा आता इकडे पार्थ तर ह्या नंदिनीच्या प्रेमात पडतो आणि आता नंदिनीसुद्धा पार्थच्या प्रेमात पडणार असते. पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.